नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कढी. त्याच्यासाठी मी घेतलंय चण्याचं पीठ आणि दही. आपण टाकूया थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. आता आपण याला मिक्स करूया. आता बघू शकताय, चांगलं मिक्स झालंय. इथे मी घेतलाय कढीपत्ता, तीन चार मिरच्या. अशा यांना उभ्या चिरून घ्यायच्या. आता आपण कढी बनवायला सुरुवात करूया. आता आपण टाकूया दोन चमचे तेल. कढीला काही जास्त तेल लागत नाही. तेल गरम झालंय आपलं, थोडीशी राई टाकूया, थोडीशी जिरा, थोडंसं हिंग, कढीपत्ता. आता आपण ह्याच्यात हे दही आणि चण्याचं पीठ मिक्स केलेलं टाकूया. याला चांगलं असं मिक्स करत राहायचं, नाहीतर दही फाटतं. उकळी येईपर्यंत असं मिक्स करत राहायचं. उकळी आली की गॅस बंद करायचा. उकळी येईपर्यंत असं मिक्स करायचं. आता तुम्ही पाहू शकताय कढी आपली चांगली व्हायला लागलेली आहे. दोन मिनिटात उकळी येईल. तर तुम्ही पाहू शकता कढीला चांगली उकळी आलेली आहे, म्हणजेच आपली कढी रेडी आहे. कढी आपली झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा कढी नक्की करून पहा. प्यायला पण खूप छान लागते, भातासोबत खायला पण खूप छान लागते.